तुम्हाला लेट आल्याबद्दल.
त्यांचा सत्कार करणं मस्त गेल्या.
आणि फोन काय स्विच ऑफ ठेवतं?
चला, सरांनी चढ पाणी घेतलंय.
तीन बसेस सोडले.
काय? चलो, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई.
भाई काय आहे भाई, हे बरोबर नाही.
मला वाटतं इथं होतो.
इथे ना आता इथे सहा षटकारी मारेल, सहा बॉल.
गणपती बाप्पा. नारलावा सगळा गेम आहे.
काय ते फुटला पाहिजे.
मी हर्ष पाटील, इथं हितेनच्या ब्लॉग चॅनल मध्ये तुमचं स्वागत करतोय. मस्तपैकी आपण जाऊ आणि जिंकून येऊ.
चला, इंट्रो आज आपल्याला हर्षनेच दिलाय सकाळ सकाळ.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा हितेन पाटील ब्लॉगला.
हा ये राहिला चॅनल जो कोण नवीन असेल
Like and subscribe to this channel.
आणि
आणि हारले तर काय करायचा?
तोच नारळ डायरेक्ट डोक्यात मारणार. डायरेक्ट चॅनल ब्लॉक अनसबस्क्राईब.
आम्ही हारणारच नाही, नारळ आहे आमच्याकडे.
चला,
अरे नारळ, अरे तुम्हाला सांगतो नारळावर गेम आहे मस्त.
अरे आता हर्षने आपला इंट्रो काढलेला आहे. हा नारलावर गेम आहे. सगळी पोरं आलेत आपले.
सर मनातल्या मनात शिवाय देत
असेल तर ती वेगळी गोष्ट आहे, पण जाऊ द्या. काय आहे?
मग काय, अरे यांना प्लेअरला यांना फोन करून बोलवायला लागते. तुमच्याकडे असा होत असेल तर पहिल्या त्या प्लेअरला टीमीची बाहेर काढा.
अरे मी सकाळी 3:30 वरातीची आलो नाही, तसं झालोय. काय बोलू. चला, घेतलं.
घरी 10 तास झोपतात. हे कामाला जातात तसं काय,
सरला स्वतः सगळ्यात जास्त
कोण?
ही कामाला जातात तसं काय, ऑफिसला रात्री 1-1 वाजता येतात.
हो हो, चालेल. चला चालू करूया आजचा ब्लॉग आपण.
काय
तुम्हाला लेट आल्याबद्दल
लेट आलो, त्यांचा सत्कार करणं मस्त. लेट आलो, लेट
नारळ शाल
शाल द्यावाचा लायकीच नाही हो.
आला आला आला, घे घे.
या, तुझा स्वागत करतो या.
तुला अक्कल या या, तुमचं स्वागत आहे.
टाइम किती दिला होता रे?
या या.
टाइम किती दिला होता रे तुला?
अरे फोन का स्विच ऑफ ठेवलास पण?
आता तीन बसेस सोडल्या, तीन.
6:30 वाजता बोलेलो करत, 2 गाड्या गेल्या.
आणि फोन काय स्विच ऑफ ठेवतं?
चला, सरांनी चढ पाणी घेतलंय.
तीन बसेस सोडल्या.
बोललो पिकनिकला
अबे काय रूल्स रेग्युलेशन आहेत की नाही?
आता नहीं था ये नहीं, एक दिन नहीं.
मग तिथे का मावरा पकडणार आहे का?
पाक मारणार
पाग मारणार आहे.
पण यो रोहित पण पलतय काय?
हं? कामाला आहेस काय तू? अफगाणिस्तानला आहेस कामाला? हं?
काय बोलले?
तुझा सत्कार केलाय.
मी 2:30ला आलोय नाशिकवरून, रात्री 2:30ला.
तेरी चोरी पकडी गई.
सर 2:30 वाजता आलं तरी आलं नाही तर मी बाल को कलर किया है सर ने.
किसने?
बॅनर करा मोठा लावून द्या.
एवढी जागा आहे.
जागा आहे.
सर आपलं कॉलेजचं स्पोर्ट्स कधी?
कॉलेजचा स्पोर्ट्स तुमच्यासारखे पोरांना काय
तीन बॉल झेल्या बोलते तो धरून ठेवायची.
इकडे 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 ए पोरा इकडे इकडे इकडे.
हा या.
इथं या, इथं या.
ए दीपक जल्दी इधर.
पोरं पोरं असल्यावर ब्लॉग 30-40 पण मिनिटाचा होईल. हा, इथंच झाला 5 मिनिटाचा.
ए मी काय बोलतोय, आता मी टीम बनवते.
कुठली?
कबड्डी टीम झाले. मी कन्फ्युज आहे. संचितला घ्यायचा टीम मध्ये.
मग घ्या.
घ्यायचा घ्यायचा.
मी बसणार.
12.
और एक दिवस काय टीम
काय
आता पाणी कोण देगा
सांभाळली त्यांनी.
करायचं बघा.
साले लेंगे नहीं तो.
संचित पाणी.
आजमोला टाकून देतो
ए बाबा, आमचे पोटे बिटे नको खराब करू, नाही तर पाण्यात काहीतरी देशी बिशी देशी टाकून देशील.
देशी देसी.
इथं बॉलच्या जागेवर तीन तीन बॉल दिसतात एकच्या जागेवर.
बघलाय तर संचितने राग काढलाय और दिवस.
मी काय बोलतोय, आता एक्स्ट्रा मध्ये उभं राहा.
लिंबू लिंबू फिरवलो.
एक यो आहे आणि यो हार्दिक आहे आणि अजून एक कोण आहे मग?
आता मला वाटतं सरांना सुद्धा गाडीत नाही.
मी
संचित.
मी मी
केडीएस चॉकलेट बॉय हर्ष आहे हो.
काय?
टीवायच्या पोरीन लवर आहे.
का काय
नारळ बिरळ फोडते बोलते. टोपी फाटली.
टनब कसली मारली.
हॅलो, लाईन के बरोबर पीछे रोका इसने.
अरे ट्रेनर आहे
माहिती पडला भेंचो उद्या न्यूज मध्ये आला.
नारलावा सगळा गेम आहे.
एकायचं कुठला पाहिजे हो? मोरया.
ए गणबाई मोगरा. ए सीट तुमच्या आता वाटाण्याच्या जाणार.
चलो चलो. प्लेअर मध्ये 50 रुपये 50 रुपये गाडी पुसा. अरे कंड बिकंड पुसते तो.
ए हर्ष, ए हर्ष, कॅप्टन, ए कॅप्टन बघितलास? कॅप्टन बोललो बघते पण पाठी पण बोल.
कॅप्टनला काय आता माहिती आहे?
सर आहे, सर आहे, सर आहे. यांची आहे जागा. थांब. ए गणबाई मोगरा रणाची सारी.
आज 2-3 तरी काढतील 100%.
काय
हे काय घेऊन चाललं बघ.
या सर त्यांचे विकून यायचं आहे.
येत
गिफ्ट केलाय.
ते विकून यायचं आहे.
ऐ,
चिंबोऱ्या तुझ्या गलान का लागतंय का नाही?
हं?
काहीसाच गल टाकून बसलास.
रोनित, काय आता तुला बोला लागलो तर गप गप झाला.
एकू मावरा नाही तुझ्या गलान.
एक पण मावरा नाही.
हं?
तो खास पण नासवा तो त्याच्यावरचा.
अरे हं? तुझ्या गल्यान मावरा नाही लाग. हं? जाळ टाकलास का नाही?
हे जाल फेकत परत याच्यावर वावरा लागताय.
काय बोलतोय?
जाल तर फेकूनच देत नाही, टाकला जाल पुरीचा का वर्षी एक वावरामध्ये.
मच्छीमाराला बघितलं, मावरा वरती उडी मारते.
आईला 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 आईला.
नाही नाही, बस बस बस.
अरे बस, अरे कुठल्या वेळा जाऊ दे, सोड त्याला. आत तरी दे मैदानात. कॅप्टन आलेले आहेत.
स्वागत करा.
आपली स्ट्रॅटेजी असा ग्राउंड वगैरे काय बघितलंच का स्पेशली काय असं आहे ते?
ए, झाडी झाडपुडी आहे का?
150 ते 1.75 धावा मारण्याचा
ए ए आई, ग्राउंड सपाट आहे, खडबडी आहे? खडबडी आहे.
सपाट आहे रे कसा
सपाट
ससा लावता तिथे ससा. यो यो काला डुक्कर काय त्याला काय
ए बघ, सगळ्यांना बोल पण त्याला बोलायचं नाही. हा.
ते 11चे 11 बॉल फेकून मारतात.
अय,
एका ओव्हर मध्ये 6 असतात, आम्ही 11 मारतो. लक्षात ठेव.
वाईट टाका असते.
मला एक सांगा, आता तुमच्या पिचवर आहे ना दव पडलेला आहे, धुकं आलेलं आहे. वातावरण थंडीचं आहे तुमचं.
कुडकुडले बीच.
म्हणजे असं गवतावर जे तुमच्या उभे ना
उमलले सगळे असे फुलतील बघा नंतर 5-10 मिनिटं.
अया.
त्याबद्दल तुमची काय स्ट्रॅटर्जी आहे? बॉल तुमचा स्विंग होईल का? आलो रे.
काय काय?
आमचा बॉल स्विंग पण होईल आणि दांडकी पण उडवेल.
कोणची?
स्पेशल यो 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 रफ्तार का सौदागर.
कोण? दुर्वेश?
उर्वेश नाही, यो नाही रे.
अच्छा, पाचचा.
सुंदर.
ए, आजची तुझी स्ट्रॅटेजी काय?
काय नाही भाई, नुसतं सपासप बॉल टाकत.
काय नाही.
फक्त असा पकडायचा आणि असा फोडायचा.
लागला तर लागला स्टंपाला काय.
अरे बाबा, कोणती बॅट.
चला चला चला, टीम इंडियाचे प्लेयर्स, लगान टीम, लगान टीम आले आता.
काम कर जरा, काम कर.
चला, हे का मोबाईल धरला ना मी, ही प्रोफेशनल बस आहे.
ही प्रोफेशनल बस आपली.
चला ये, चला चला.
ए चल.
सगळे चेक केलं का काय नाही?
काका तुम्हाला वाटतंय आमचा कॅप्टन आहे? हा? <laughs> चला ये, चला चला,
ए बॅग
बाय काका.
किती लावून आमच्या गावाचे वांदे आहेत बरं आज.
चला.
यो संचित खेळायला आलाय का जेवायला आला देत नाही माहिती.
इथं दोनदा घेतला आम्ही, एक एक घेतला. संचित बक्का सुसारा 4-5वा समोसा यो खाते.
दोनच घेतलेलं, एक
बक्का
टोटल टोटल किती झाले सांग?
चार, दोन छोटे दोन मोठं.
चार चार
4 खाल्लंस का 3 खाल्लं छोट?
चार, चार नाही, दोन खाल्लं छोट.
एक एक दिला कोणता तरी.
मग
एक बॉटल, हे पाण्याची बॉटल घे.
मग 3 पाच.
यो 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 खारा माणूस आहे, यो खारा माणूस हाय ते सांगते बरोबर.
किती खाल्ले?
3 घालून बोलते.
काय एक
चलो, युनिव्हर्सिटी ऑफ मुंबई.
आराम से.
दे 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 ते लाल वाला दे दे, मी पकडतो.
भाई आहे ना जरा भाई.
हा पूर्ण नागाव बसली एवढी मोठी युनिव्हर्सिटी आहे काय?
मग काय ठीक आहे, यांचं गाव बसेल पूर्ण.
हो, आपला कॉलेज पोहोचलोय आता युनिव्हर्सिटी कॉलेजला.
कारखाना.
दुसऱ्या साईडला आपला ग्राउंड आहे.
फीस कितना है मालूम है क्या? बताओ.
कितना फीज आहे?
बाद में
नाही लेवड्या काना खाली त्यांनी मला माहिती नाही.
किती आहे सांग?
2000 रुपये पर मॅच.
2000 रुपये पर मॅच.
2000, उसके तरफ से 2000 और 1000 रुपये एंट्री फीस.
अपने को प्राइस मिलता है कि नहीं?
मिळते मिळते. हे बघा, ये साईडला पोहोचलोय आणि या साईडला एक ऑलरेडी मॅच चालू आहे आपली. बाजू रे कावजी.
ये पटक के पेड़ लेंगे इसलिए आगे
अपना नाम देख के उसने
काय गेले ही कुठं होती आपली पीच युगान? मला वाटते यो वाटते ना 6.
हे भाई षटकार ही आहे जाम जवळ तरी षटकार. मग
टच भी किया ना खाली जाएगा.
भाई आपण इथं उभं होतो गेल्या वेळी बिल्डिंगला. भाई काय आहे भाई, हे बरोबर नाही.
मला वाटते इथं होतो.
इथे ना माझा इथे 6 षटकारी मारेल 6 बॉलान.
100%.
स्वप्न त्याचे.
हर्ष खेळते का बघा.
स्वप्न आईली युगान 29 नंबर का?
29 नंबर.
का ते बर्थडे का?
हाय.
हा काय आहे, मिलन आहे का दोघांचा?
वरुण चक्रवर्ती भाई, वरुण चक्रवर्ती आहे ना मी.
ओके.
स्पिनर आहे.
वरुण वरुण नाही मग सर.
ऑन मकसद.
कॅप्टन रिपोर्टिंग झाली काय?
नाही अजून टॉस उडवायला जायचं तेव्हा बोलले रिपोर्टिंग करायला.
आता नाही काय?
आता नाही. एकदा मॅच चालले, मॅचचा चांगला व्ह्यू घ्या मस्त.
नाही, व्ह्यू इथून नाही दिसणार. हे व्ह्यू आपले पोरं येतात मध्ये. युनिव्हर्सिटीची लायब्ररी बघा किती मोठी आहे. लायब्ररी आहे ती, लायब्ररी आहे. हा लायब्ररी.
पॉवर बँक कोणता लावला?
आपला कॉलेजच एवढा मोठा असेल, एवढी लायब्ररी आहे. होते कॉलेजची. आमचे साई सर आता चाललेत आम्हाला घेऊन सगळं दाखवायला.
आमची आता जागा घेतलेली आहे आम्ही नवीन कॉलेजसाठी बांधासाठी.
इथे डायरेक्ट युनिव्हर्सिटीमध्ये
हा,
knowledge research centre, university of Mumbai.
त्याची आता मोजणी चालू आहे का? मोजणी चालू
Ronit कमी असत जरा, किती असतं
असलच तेवढं आहे, त्याचं काय करायचं.
कॉलेज असेल ना आपल्या एवढा मोठा?
आवडं मोठं कॉलेज.
नाही. <laughs>
जमल्या येतात तिथं.
कुठला सेक्शन आहे सर यो?
Idol Section
idol. बाहेरची पोरं येतात तशी इथं
डिस्टन्स मध्ये शिकतात ना, जे मुलांना लेक्चर कंटिन्यू जमत नाहीये आणि ज्यांना युनिव्हर्सिटीमधून शिकायचंय एक्झाम वगैरे देऊन, ते इथं ऍडमिशन होतं आयडॉल सेक्शन मध्ये.
हा हा आयडॉल सेक्शन मध्ये सर आपल्याला सगळी माहिती देतात आहेत युनिव्हर्सिटी मधली.
हे हॉस्टेल,
Girls hostel.
हे
Savitribai Phule girls hostel,
युनिव्हर्सिटीमध्ये मुलींसाठी हॉस्टेल सावित्रीबाई फुले हे येते girls hostel, जे एंट्रन्सलाच आहे, सुरुवातीलाच आहे.
girls hostel.
सिक्युरिटी असते, मिलिटरी असते, पोलीस स्टाफ इथंच उभा असतो त्यांच्यासाठी.
एंट्रन्सला एंट्रन्स गेट आणि पहिलाच आपल्याला लागते तो गर्ल्स हॉस्टेल सावित्रीबाई फुले. बघा
आणि पोलीस प्रोटेक्शन ऑलरेडी इथं आहे. मेडिकल कॅम्प त्यांच्यासाठी फॅसिलिटी इथं आहे already.
Health camp, health centre.
health checkup तर युनिव्हर्सिटीमधले जे काय असेल, विद्यार्थी असेल, स्टाफ असेल, तर त्यांचा इथं चेकअप होतो.
हा
त्यांना फ्री ऑफ कॉस्ट आहे.
फ्री ऑफ कॉस्ट. बघ
सगळ्या पोरीसाठी सुविधा आहे, आपल्या पोरांसाठी काय नसतं जास्त.
चला रेडी ना?
इथे
रेडी काय?
सफेद गाडी द्यायच्या नाही, लाल बॅगे नाही.
ओके रेडी ना?
रेडी.
थांब मी चेंज करतोय.
चेंज करतोय.
सरांना
ओके ना?
ओके
नीट केल.
इथे सरांना घे ब्लॉक मध्ये.
ओके एकदम.
हे आमचे गायकवाड सर आहेत, Sports in-charge आमचे कॉलेजचे.
Sports incharge.
आहे काय?
यांच्या अंडरच आपली अख्खी टीम आलेली आहे युनिव्हर्सिटीमध्ये खेळायला. चले रेडी हो पटकन आता चड्डी. चला कावजी ओके ना?
ओके, तू आहे, तू रेडी कधी होशील?
करतो 2 मिनिटात हम रेडी होते.
रेडी हो लवकर हो, तू रेडी पाहिजे आम्हाला.
अरे भाई मग काय. तर मंडळी तुम्ही बघितलेले आहेत आपण 9 दिवस 8 दिवस सॉरी किती दिवस आपण प्रॅक्टिस केली आधी?
महिनाभर प्रॅक्टिस केली.
त्याच्या आधी आपण ब्लॉग टाकले ते मिनी ब्लॉग. 6-7 दिवस आम्ही प्रॅक्टिस केलेली. त्याच्यानंतर मग आमची मॅच डिले झाली म्हणून लेट झाला. आता आलो, आपली सगळी पोरं रेडी झाली, लाईनअप घेतलेली आहे, साई सर सुद्धा आहेत. तर चला केला नीट खेळशीव ना?
आपले मेन कोच सुद्धा
हो सर आहेत आपले, गायकवाड सर पण आहेत. सर
मला एक टायमिंग काढला, फोटो काढते.
नाही
कडक खेळायचं, चांगला खेळायचं.
नक्की आपण 100%.
आपले 100% आपण देऊ. जिंकूया हरू, आपले 100% आपण द्यायचं. ओके बाय बाय, काहीच भेटू नंतर तुम्हाला मॅचच्या वेळी.
ए गॉगल दे माझा. ए कॅप्टन सनस्क्रीन लावतोय तो.
सनस्क्रीन पोरींच्या अवलाद आहे तू तर. तुला सगळाच लागतोय रे.
8 9 10 change 1 2 3 4 5 6.
तर बॅटिंग करून बॉलिंग चांगली करायची नंतर पण. असं नाही का आता बॉलिंग चांगली केली तर बॅटिंग नंतर खराब करू. दोन्ही चांगला करायचं आपल्याला. आणि फुल स्लेजिंग, फुल चिअर अप.
एकामेकाला ब्लेम करू नका, काय बोलू नका.
आणि फुल चिअर अप हे नाही करायचा.
जरा होप्स द्या बॉलरला पण.
एखादा मिस झाला, एखादा मिस
थांबा, एकानेच बोला.
आवाज
मी आहे ना, एखादा मिस झाला बॉल ते करू नका.
चलताय चलताय.
होप्स द्या त्याला, होप्स वाढले पाहिजे एखाद्याचे.
शिव्या बिव्या आतमध्ये द्यायच्या नाही
शिव्या द्यायच्या नाही बिलकुल. विकेट पडली का फुल चिअर अप करा.
बोली भाषा, फुल बोली भाषा.
गणपती बाप्पा. चला आपली आता बॉलिंग आलेली आहे. टॉस जिंकून आले, बॉलिंग घेतली आणि सगळ्यात पहिले बॉलर आपला सोहेल असणार आहे. सोहेल नीट टाको. हो नाही हो नक्कीच. चला ऑल the best हा सगळ्यांना. या या. आलं यांची फर्स्ट इनिंग 18 ओव्हरी त्यांना आपण ऑल आउट केलंय. 176 धावा काढायच्या आहेत आपल्याला. आणि सगळी आता मोबाईल वगैरे इथं ठेवलेला म्हणून आपण शूट नाही केला काय. आता आलोय, मस्त बॉलिंग केली पण फिल्डिंग थोडी चुकली आपली म्हणून एवढ्या धावा गेल्या.
एक ठीक आहे भाई.
पॅड कोणचं नाही मस्त आण. काय बोलतोस? हा धावा फिल्डिंग मध्ये आपण चुकलोय. आणि काय पायाने अडवतात काय माहिती. माझ्यासारखी डाय मार. अरे यांना सांग मी कशी डाय मारली. यांना पायाने अडव, फुटबॉल खेळायला आली ती.
कमन साई सर, आता बोला काहीतरी.
साल्या तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय उठत नाही का तुमचा?
Bowling bowling.
पाहिजे होते 50 दिली असती.
हे टाळ्या वाजवा याच्यासाठी.
खेळला ना, खेळला, बस आवडला.
मस्त योगन 45 played Team.
Thank you. आज प्रयत्न होता जिंकून मॅच अख्खी, पण हार्ड केले, मस्त केले, एकदम मस्त केले, मजा आली मॅचला.
एकदम हार्ड खेळले सगळे. 30 रनाने हारलोय फक्त.
फक्त 30 रनाने हरलो. एक 177 टार्गेट होता, 30 रनाने हरलो. हार्ड लक, मजा आली पण मॅचला.
नक्की नक्की मजा. काय बोलतो करण?
कशी झाली मॅच?
मस्त झाली ना? जिंकलेली हो.
जिंकलेली मॅच हरलो.
Come on, hard luck.
वो मेरे को छेड़ रहा था, नहीं नहीं आ गया है.
चेंज वगैरे करून चेंज वगैरे झालाय, हारलो. हार्ड लक. जास्त नाही, 30 धावाने हारलोय. काय खेळले, चांगली खेळले, पण समोरची टीम पण मस्त होती. आपली खेळली हार्ड, पण बघूया आता काय सर तुला काय बोलायचं?
आपले चुक्या कुठे झाल्या? एक्स्ट्रा गेल्या ना त्या, तिथे चुक्या झाल्या.
एक्स्ट्रा मध्ये ना.
आता काय मस्त.
पण मला असं एक बोलायचं होतं, या वर्षीचा कॅप्टन जरा बरा होता गेल्या वर्षीच्या पेक्षा.
सुबोधी बरोबर गेला होता, चुकीचे आउट दिले. आउट जर चुकीचे नव्हते दिले.
गेल्या वर्षी चुत्या होता.
गेल्या वर्षी नाही, या वर्षीचा कॅप्टन जरा बरा होता, पण जरा चिडलेला, जाम मूर्खासारखा चिडलेला.
जरी असला ना बेंच हा मैदानात होता. ह्याला ह्याच्यासाठी एक टाळे.
लास्ट पर्यंत टिकला.
अरे अंडाला दोन कवट लावून खेळला, पण खेळला.
म्हणजे मी काही नाही गेलो.
लास्ट पर्यंत थांबला, थांबला ना.
सर शाबाशी देता का काय?
अरे बस काय.
हा.
याला कवट दुखायचा त्रास होता, पण खेळला तर खेळला.
आता त्याला चायनीज सांगाल ना मग.
100%.
चला.
चला आता आम्ही चायनीज खाता खाता
कशाने मग नाश्ता काय त्यात?
ट्रेननी जाऊ उद्या गेल्या बस.
खेळला ना.
सर चला परत चालत जाऊया, चालत जाऊया येऊया.
अरे मस्त. अरे ते काय नाही.
फिल्डिंग फिल्डिंग मुलं हारलो, आउटस्टँडिंग फिल्डिंग.
ए पर काय पण म्हण,
हे काय, हे काय, अरे काय कावजी दाखव.
ग्लुकॉन डी.
दिला का टप दिला, काय दिला?
100%.
दाखव ग्लुकॉन डी.
Glucon D.
आणि त्याच्यातच पाणी टाकलं. अरे काय हा?
त्याच्यात पाणी.
हा पण आई गाला खेळला.
कोण हो खेळला, मस्त खेळला.
हा कस काय खेळला मला हा डाऊट आहे.
परत बोल, परत तुझी जे बोल.
काय दवलो आता आम्ही चाललो जेवायला, भूक लागले रे, बेकार भूक लागले.
भूक लागले
कुठे गेला?
सर बोलते जेवायला चाललोय.
सोहेलला पप्पी सर, सोहेलला पप्पी.
हा
बोंबलत होतो, मार उलटा मार उलटा मार, तुम्ही आई जवळ लक्ष नाही दिलं, ह्याने मारला.
अरे सर शिवी दिलीच पाहिजे. हा गला गो. सगळी जेवायला बसले. साई सरां
ये आज की पार्टी.
साई सरांनी आज सगळ्यांना सांगितलंय सगळा जे पाहिजे ते घ्या. साई सर भरतील हे ना सर?
हा बाय, लाज वाटते, मंगळवार आहे ना, चिकन खातस
चला काय मी ना काय बोललो शपथ. हा
भाई. गाईस
काय पोरं बघा.
चला ठळक मंडळींनो, ठळक चर्चा करा.
हा
वा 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 वा,
आजच्या दिवसातला कार्यक्रम झालेला आहे पद्धतशीर.
100% अजून झालं नाही, झालं नाही.
अजून झालेला नाहीये.
राहिला राहिला एक तास.
बर, आजचा एकंदरीतला कार्यक्रम जो झालेला आहे त्याच्यामध्ये चेंडू फळीचा कार्यक्रम जो होता, कुणी कुणी दांड्या घेतल्या.
हा चला भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये.
जसं बॅग घेऊन आलतो हे व्हिडिओ मध्ये इतकाच होता. आता गप किट जसा घेऊन आलतो तसा परत दिलाय.
ही घटना पूर्णपणे काल्पनिक आहे, कृपया याचा खऱ्या आयुष्यात काही उपयोग करू
यो बघा, जसा बॅग घेऊन गेलतो किट वगैरे तसा गप शिस्तीत दिलाय
नका. सगळा व्यवस्थित सगळा दिला. आता भेटूया पुढच्या वर्षी ह्याचे आणि नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
पुढच्या वर्षी.
आता हा एंडीतच
आणि हा व्लॉग इथपर्यंतच होता. जर व्लॉग आवडला असेल, पोरांची मस्ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला.